कुठलीही समस्या निवारणासाठी रामबाण सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर चला आजच्या आपली सेवा चालू करूया. स्वामी समर्थ महाराजांची सेवा मी आज व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला सांगितले, कुठल्याही समस्येचे निवारण करणारी सेवा म्हणजे आपली स्वामी सेवा. तर स्वामी पुण्यतिथी सप्ताहात गुरुचरित्र पारायणचं हे दत्त महाराजांच्या सप्ताहात आपण खूप सेवा केल्या पाहिजे. आपल्या हातून त्या सेवा घडल्या पाहिजेत. आपण आपल्या कामातून तो वेळ काढला पाहिजे स्वामी महाराजांच्यासाठी. तेव्हा तुमच्या कुठंतरी स्वामी सेवेची गणता लाखो करोडोमध्ये घेतली जाते. समर्थ सम स्वामी समर्थ सेवेकरी बंधू भगिनींनो, आज आपण संसारात असताना अनेक प्रकारच्या समस्या अडचणी आपल्याला येत असतात. त्यावर आपल्याला मार्ग जर मार्ग जर मिळत नसेल तर कुठलं कुणी मार्गदर्शन गुरु मिळत नसेल, खूप उपाय करूनही समस्या सुटत नसेल तर एकदा श्री गुरुचरित्र ग्रंथ पारायण करून बघा, ज्ञान अनुभव घ्या. दत्त महाराज तुम्हाला प्रत्येक संकटातून बाहेर काढतील. दत्त महाराजांच्या प्रत्येक सेवा खूप लाभदायक असतात हे तुम्हाला माहीत असेल, तरी पण मी पुन्हा एकदा सांगते, बऱ्याच अडचणी, बरेच मार्ग, बरेच तोडगे, बरेच उपाय सगळे आपले गुरुचरित्र अध्यायात लपलेले आहेत. हे आपल्यासाठी एक प्रॉपर्टी आहे, ही आपल्यासाठी बँक बॅलन्स आहे, ही सगळ्यात मोठी गुंतवणूक आहे. तर अशा स्वरूपात तुम्हाला सांगते, म्हणून तुम्ही गुरुचरित्र जरी आधी केलं असेल तर इथून पुढचे गुरुचरित्र वाचताना तुमच्या मनातील पॉझिटिव्ह थिंकिंग एक अशा स्वरूपात करून गुरुचरित्र वाचा आणि त्याचा मला अनुभव नक्कीच सांगा. तर बघा स्वामी बंधुकरी माझ्या सेवेकरीनो, तुमच्यासारखी मी पण सेवेकरी आहे. तर पदोपदी आपण कशा स्वरूपात सेवा केल्या पाहिजे, त्या ह्या सेवा मार्गात कोणती सेवा असते ह्याचं पूर्ण मला ज्ञान या गो या गोष्टीमुळे, ह्या गुरुचरित्र पारायणामुळे दत्त महाराज आपल्याला संकटातून पदोपदी मा दत्त महाराज मार्ग दाखवतात. तर बघा, आपण आपल्या मूळ कुलदेवी कुलदैवत यांना विसरलो, त्यांचा आशीर्वाद नाही घे मिळत, कुलदेवी कोपलेली आहे, पितृदोष त्रास देतोय, अनेक प्रकारचे शारीरिक मानसिक त्रास होतोय, वास्तुदोष, भूमिदोष, वाईट शक्ती त्रास देते. आपली काही चुकी नसताना आपल्याला अशा प्रकारच्या समस्यांना त्रासांना सामोरे जावे लागतात. काही आपल्याला समजत नाही, प्रत्येक गोष्टीत आपल्याला यश येते, कुठे हात लावेल तिथे सगळीकडं चुरा मातीच लागते. अशा स्वरूपाचे आपल्याला जेव्हा जाणवतं ते अशा अशा वेळेस आपण भोंदूबाबांचा आधार घेतो. हे सांगल की ह्या लोकांच्याकडे जावा, तो सांगल त्या लोकांना पत्रिका देखावा किंवा इथं जाऊन शांती करा, अमुक करा, तमुक करा, या त्या गावाकडे बरेच प्रकार असतात. तर तुम्ही हे करत असाल.
तर हे वाईट शुद्ध तंत्रविद्येकडे न वळता केंद्रात तुम्ही आपल्या मार्गात जावा, गुरुचरित्र पारायण करा आणि श्री स्वामी समर्थ कृपेचा अनुभव घ्या. निश्चितच तुम्हाला सद्गुरू स्वामी समर्थ दत्त महाराज यातून बाहेर काढतील. हे शंभर टक्के खात्रीशीर आपला उपाय आहे, आपला रिझल्ट आहे. पदरच्या खिशातला एक रुपया न घालवता सगळ्या संकटावर मात करणारा उपाय गुरुचरित्र आहे. तर अनेक उपाय करूनसुद्धा पितृदोषांची प्रखरता कमी होत नाही. अनेक उपासना केली केली असेल तुम्ही, तुम्हाला जाणवलं असेल तरी पण तुमच्यातला पितृदोष प्रखरण कमी होत नाही, त्याचा प्रभाव अत्यंत वा प्रखट वाढलेला दिसतो. कारण तुम्हाला संकट त्याचे पण सांगते तुम्हाला, तुमच्या घरात मुलाबाळांचे लग्न होत नाही तर तुमच्या एखाद्या मुलाचं लग्न झालं असेल तर त्याला मुलाचा दोष लागतो. तुमच्या घरात एखादा मुलगा भयान व्यसनाधीनता असेल, तुमच्या घरात जर मुलगा किंवा स्वतः आपण नवरा बायकोंच्यात सातत्याने वाद होतात किंवा आपला नवरा व्यसनाधीनता असतो किंवा आपला मुलगा भयान व्यसनाधीनता असतो, ह्याला म्हणजे पितृदोषाचा भयान प्रखर त्रास असतो. तर ह्याचंसुद्धा काय निवारण आहे? आध्यात्मिक प्रगती खुंटल्यामुळे म्हणजे आपल्याला बघा संसारात अनेक अडचणी सामोरे जावे लागतात, गंभीर समस्यांना निर्माण या गंभीर सम समस्यासुद्धा रामबाण उपाय म्हणजे दत्तगुरूंना शरण जाऊन गुरुचरित्र पारायण करायचं. म्हणजे पदोपदी एकच आपलं औषध आहे गुरुचरित्र पारायण. तर हे पण तुमच्या समस्या आहे का, तुम्ही व्हिडिओ पूर्ण स्किप न करता पहा. तुमच्या प्रत्येक समस्यावर एकच रामबाण औषध म्हणजे आपले गुरुचरित्र पारायण. तर या पारायणाची फलश्रुती बघा काय असते, आपल्याला या पारायण केल्यामुळे फलप्राप्ती काय मिळते, दत्त महाराजांचा आशीर्वाद कसा मिळतो, दत्त महाराज आपल्याला कसे लाभतात, परमपूज्य सद्गुरू गुरुमाऊली यांच्या कृपा आशीर् आशीर्वादाने हे सगळे तोडगे म्हणजे आपले गुरुचरित्र पारायण, त्यांनी आशीर्वाद दिल्यामुळे आपण ह्या पारायणाला बसू शकतो. आज महिलांना याचा अनन्यसाधारण लाभ मिळतो आहे, महिलांना ह्या गोष्टीला संधी मिळते आणि खूप मोठी महिलांसाठी ही तर संधी आहे की गुरुचरित्र अध्याय आपल्याला आज गुरुमाऊलींच्यामुळे वाचता येतो आहे. तर चला फल पुढे न वाढवता व्हिडिओ आपण या गुरुचरित्राची फलप्राप्ती काय आहे ते पाहूया. पितृ तास त्रासापासून मुक्ती मिळते, मुंजा त्रासापासून मुक्ती मिळते, अघोरी शक्ती निवारणपासून, कुलदेवती कोप निवारणपासून, मानसिक शारीरिक त्रासापासून, ब असह्य आजारापासून, पतीपत्नी ती कलह द्वेषापासून, घरात बऱ्याच प्रकारचे कलह असतात त्या द्वेषापासून, पतीपत्नी द्वेष निवारण, घटस्फोट टळतात, पितृदोषापासून होणारे सर्व त्रास पूर्ण नष्ट होतात. तर तुम्ही येत्या येत्या आपल्या नऊ डिसेंबरपासून स्वामी समर्थांच्या केंद्रात जावा, दत्त महाराजांच्या केंद्रात जावा आणि तिथे आपल्या गुरुचरित्र पारायणाला बसा. आपल्या केंद्रात भरपूर प्रकारचे पारायण होतात. तुम्हाला कुठली सेवा घ्यायची असेल तुमच्या वेळानुसार ती सेवा घ्या. येणाऱ्या संधीचा स्वामी सेवेकऱ्यांनो वेळ लाभ लाथडू नका. आलेली चालून आलेली तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे, याचा लाभ घ्या. भक्तिमुक्ती परमार्थ जय जय वांची मनी अर्थ त्वरित होय सांथ सांदत्य गुरुचरित्र ऐकता ज्याचे होईल सा पावन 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 सुवर्णमय म्हणजे तुम्हाला कळालंच असेल, संपूर्ण शरीरच सुवर्णमय नाही तर तुमची वास्तू, तुमचे सगळे दोष गुण सगळं सगळं गोष्टी तुमचे सगळं सोनं होणार आहे. अनुभव घ्या स्वामी सेवेकऱ्यांनो आणि गुरुचरित्राला नक्कीच बसा. जर तुम्हाला गुरुचरित्र नसेल होत तर तुम्हाला ह्यातून बऱ्याच सेवा करायला असेल. पितरांना पितरांच्या दोषाचे निवारण असते, तसेच घरात आर्थिक प्राप्तीसाठी, उन्नतीसाठी, पतीपत्नीवादासाठी, मुलांच्या लग्नासाठी बरेच प्रकारचे सेवा मार्ग आहेत, सांगितलेले आहेत, त्या सेवा करा. केंद्रात जाऊन स्वामींचे पदोपदी आरतीला उपस्थित राहा आणि या येणाऱ्या प्रचितीचा अनुभव घ्या. निश्चितच तुम्हा तुम्हाला ह्याचा अनुभव भेटणारच आहे. आपले स्वामी समर्थ महाराज खूपच दयाळू आहेत. प्रत्येक सेवेकऱ्याचे पाप पोटात घालतात, प्रत्येक सेवा सेवेकऱ्याचे दोष पोटात घालतात आणि त्यांच्या हाकेला धावून जातात. तर तुम्ही मनापासून फक्त एकदा माऊलींना हाक मारा, निश्चितच माऊली तुमच्या जवळ आसपास येत असतात, येणार येणारच माऊली. तुम्ही जेव्हा स्वामी माऊलींना हाक मारता ते स्वामींनाच तुम्हाला स्वामींनीच तुम्हाला निवडलेले असते की बाळ तुम्हाला हाक मार, मी निश्चितच तुझ्यापाशी येतोय. तर ह्या गोष्टीचा अनुभव घ्या. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमचा दिवस खूप स्वामीमय जावो, आनंदाचा जावो. स्वामी माऊली तुम्हाला गुरुचरित्र पारायणाला बसायची संधी देवो, तुमची सत्कामना सद्भावना वाचो, तुमच्या घरातील सर्व प्रश्न सुटो ही माऊलीचरणी प्रार्थना करते आणि तुम्हाला पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ म्हणते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी.